हरी जय जय राम जय जय राम जय जय राम हरी जय जय राम.
Welcome to my YouTube channel.
नमस्कार मंडळी, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो आणि आमच्या खोपी गावाकडून आपल्या सर्वांना सुंदर सकाळच्या खूप खूप सुंदर शुभेच्छा. तर मित्रांनो, आता मी माझ्या खोपी गावातल्या स्टँडवरती आहे आणि स्टँडवरती असताना आज आमच्या कार्यक्रमचा जो विड्याचा जो गावचा जो कार्यक्रम आहे श्रीराम मंदिर सहागाव खोपी, तर त्या कार्यक्रमाचा आज पहिला दिवस आहे, तारीख आहे 24. तर मित्रांनो, मी स्टँडवरून आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो आहे. तर सर्वात प्रथम मी तुम्हा सर्वांना आमच्या गावामध्ये जी खूप सुंदर अशी मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराज, तर यांच्या दर्शनाकडूनच आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. तर मला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे मित्रांनो स्टँड आहे आमच्या खोपी गावातलं आणि ही मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, खूप सुंदर अशी बांधलेली, हे बघा. आणि या स्टँडच्याच बाजूला रतवाई गरडा हॉस्पिटल हे हॉस्पिटल आहे आणि इकडनं हा जो गेट आहे जो सरळ जाणार आहे आमच्या श्रीराम मंदिराजवळ. तर चला आपण जाऊया. ही मंदिराची बाहेरची बाजू आहे जी खूप सुंदरपणे सजवलेली आहे मंदिराच्या बाहेरच्या बाजूला. चला तर मंडळी, आपण सर्वच जण श्री गणेशाय करून पुढील दर्शनाला सुरुवात करूया. श्रीराम मंदिर सहागाव खोपी.
इकडे युटर्न जास्त झाला, इकडे कमी शॉर्ट केलाय.
ए बघा इकडे, बघा इकडे. खूप छान आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि बाहेरची सजावट ही खूप सुंदर केलेली आहे.
या साईड खाली होते, इकडे जाड, इकडे बारीक आहे. हा इकडे युटर्न जास्त झाला, इकडे कमी शॉर्ट केलाय.
चला तर आपण आता प्रवेश करणार आहोत मंदिराच्या आतमध्ये. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही आपली देवाची ढालकाठी आहे ज्याला विड्याच्या उत्सवामध्ये खूप सुंदरशी सजवली जाते आंब्याच्या पानाने, आंब्याच्या पानाच्या ठाल्याने आणि हिला मंदिराबाहेर तुळशीच्या बाजूला उभी करण्यात येते. मित्रांनो, या ढालकाठीची उंची कमीत कमी 60 ते 70 फूट आहे. तर अशा प्रकारे ढालकाठी आपली उभी करण्यात आलेली आहे. खूप सुंदर आणि खरंच खूप सुंदर असं दृश्य होतं तिथे, खूप छान.
श्रीराम प्रभूंचे जय जयकार करत या ढालकाठीला उभी करण्यात आली.
तुळस हिरवी गार बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार. या तुळशीला घालून या पाणी, आणि या तुळशीला घालून या पाणी, आणि पाणी घालून गेली जणी, पाणी घालून गेली जणी. बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार. या तुळशीला लावून या कुंकू, या तुळशीला लावून या कुंकू, कुंकू लावून गेली सकू, कुंकू लावून गेली सकू. बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार. या तुळशीला लावून या गंध, या तुळशीला लावून या गंध, गंध गंध लावून गेला मुकुंद, गंध लावून गेला मुकुंद. बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार, बघा संतांचा संसार. तुळशीला लावून या बुका, गाया तुळशीला लावून या बुका.
गावात बाई हिंडाळी, गावात बाई हिंडाळी, देवादेवीची केलीची पोळी, देवादेवीची केलीची पोळी, देवादेवीची केलीची पोळी, चरण नसत वाज धुमाळी, चरण नसत वाज धुमाळी.
नमस्कार मंडळी, तर आतापर्यंत जो काय तो कार्यक्रम होता आपला सकाळपासूनचा, जसं जे भजन होतं किंवा दिंडी होती आपल्या मंदिरामध्ये, तर तो कार्यक्रम आतापर्यंत दुपारपर्यंतचा जो आटपलेला कार्यक्रम आहे. आता संध्याकाळी आपल्या सहा गावच्या सहा दिंड्या येणार, बरोबर ना? तर दिंडी येतील आणि दुसरी गोष्ट की त्याला भजन होईल, हरिपाठचा कार्यक्रम होईल, तो सुद्धा संध्याकाळी तुम्हाला पाहायला भेटेल.
त्यानंतर हरिपाठ आहे. 7 वाजता हरिपाठ आहे.
तर आता जो पाठी तुम्ही बघू शकता की महिला आपल्या गावातल्या सर्व एकत्र महिला आपल्या जो श्रीराम मंदिर सागाव, त्याचा जो काही महाप्रसाद होणार आहे तो त्याच्यासाठी जो लागणारा मसाला, तर त्यासाठी या सर्व महिला एकत्र बसल्या आहेत तो सर्व मसाला रेडी करण्यासाठी. तर चला आपण त्या सर्वांची एकदा भेट घेऊ. तर मित्रांनो, हे आपल्या इथे मंदिर आहे, तिथं सुद्धा काही महिला बसलेल्या आहेत जे मसाला गरम करतायत, भाजतायत, कांदा वगैरे जे काही फ्राय करतायत. आणि मंदिराच्या बरोबर बाजूला हे बघा, हे इथे एक महिला मंडळ आपल्या सर्व गावातलं, हे सर्व इथे एकत्र होऊन सर्व मसाला रेडी करतायत. तर चला आपण पाहूया.
ओ दूध लाल ओ लाल, दूध लाल ओ लाल,
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.